हाय, हॅलो, नमस्कार. कशी तुम्ही? मस्त ना, मजेत ना? आम्ही पण मस्तच आहे. काय रे झिंगरे, आपण मस्तच आहे ना? सांगून टाक. आम्ही मस्तच आहे. तुम्ही कसे आहेत? आम्ही मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. माझ्यासाठी सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला आणि चॅनल पण शेवटपर्यंत बघत जाऊ म्हणा. माई मम्मा चॅनलवर माझेच व्हिडिओ अपलोड करत आहे म्हणा सध्या, म्हणून माझ्याकडे बघून तरी व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आणि व्हिडिओला लाईक करा म्हणा. आहे का नाही रे झिंगऱ्या? सांग. मीच दिसतो तो म्हणा, मीच दिसत आहो म्हणा. आता आजकाल कॅमेऱ्यामध्ये मीच आहो म्हणा सारखा सारखा. माझेच व्हिडिओ जास्त टाकत आहे म्हणा कॉमेडीचे. उटुक सुटुक धरते, मोबाईल धरते, मी काही पोज दिलो का काढते पटकन व्हिडिओ माझे, टाकते युट्यूबले. आणि तुम्ही लाईकही नाही करत म्हणा, सबस्क्राईबही नाही करत म्हणा. आणि मी शिपटी हलवतो म्हणा फक्त, का नाही रे? हा बघा, आत्ता सांगायला उठला. सांगून दे मला सबस्क्राईब करायचं आहे का नाही? चाव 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 नाही, चावतोय, चावते. हा हा टेरेसवर जाते, वरती टेरेसवर झाडाची माती काढते, त्या मातीमध्ये लोळ लोळ लोळते, पूर्ण अंग असा लाल लाल करून खाली येते आणि हा काही हिच्यावरती झाडते. हा किती फक्त 8 ते 10 दिवस झाले असतील मी ह्या ब्लँकेटी धुतल्या आणि हे साहेब टेरेसवर जाणार, तिथं छान लोळणार, खाली येणार आणि मग इथं माती झाडणार. आणि मग माती झाडल्यावर झोपताना माती लागली का आमचे साहेब आम्हाला ओरडणार. असं हे त्याला कुठं माहीत का सगळ्यात छोट्या पुत्रानं आणून माती टाकलेली आहे म्हणून. का रे, तू सांगशील का मी माती आणून टाकतो म्हणून? नाही, मी फक्त खाऊसाठी म्याव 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 करणार म्हणा. मी बाकी काही बोलणार नाही. मी मै शी नाही काढणार, माझी सू नाही काढणार आणि मी माझी माती इथं येऊन झटकणार. मी माती बी काढणार नाही म्हणा. खरे झिंगऱ्या, मी फक्त फक्त ही शेपटी हलवणार आणि ही शेपटीच मग साप हाय म्हणणार आणि ह्या शेपटीलाच पकडणार. आता कसं गुर्रावते शेपटीकडे बघू ना. हॅलो हॅलो शेपटी, हॅलो. म्याव. अयो अयो, डस्टी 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 डस्टी. फटके देऊ, फटके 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 देऊ का?
झिंगराला फटके पाहिजे का? मा पेडिग्री खाल्लो ग, मला झोपू दे ग, लई झोप लागली ग, डोळे बंद व्हायले, माझी झोप लागली मला. रात्रभर जागायचे झुरळ, अळ्या, किडे पकडासाठी. दरवाजात जाऊन उभा राहायचं आहे, मला बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे म्हणून म्याऊ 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 करून पूर्ण घरानं आवाज करत आहे. एवढंच बसते दरवाजामध्ये जाऊन, जाऊ दे ना बाहेर म्हणून म्याऊ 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 म्याऊ, आहे ना? हा, आता आला तंद्रीत. दिवसभर आम्हाला म्याऊ म्याऊ आणि टेरेसवर एखादा जर कोणी असेल ना चुकून दुसरा, असा धावत येणार का नाही खाली, असा धावत येणार का नाही खाली, जणू काही याला मारणारच आहे कोणी. एवढा एक शहाणा आहे बरं, दरवाजात थांबणार, दरवाजा उघड म्हणून म्याऊ म्याऊ म्याऊच करणार आणि मग खोलल्यावर आतमध्ये येणार साहेब. पेडिग्री संपली साहेबाची, ऑर्डर केली, आता पेडिग्री माहीत नाही कधी येते. 3 तारीख सांगितली आहे, पण येते म्हणा मेशोवर लवकर. लवकर मागव ग तू, त्याच्यासाठीच तर ब्लाऊज शिवते ना म्हणा, माझ्या पेडिग्रीसाठी ना माझ्या शीच्या मातीसाठी. तू ब्लाऊज शिवते कशाला म्हणा? माझ्या पेडिग्रीसाठी आणि माझ्या शीच्या मातीसाठी. त्यासाठी तुला ब्लाऊज शिवा लागते तर म्हणा, आहे का नाही रे? अ झिंगरबट्टी, सांगून दे. हाय हॅलो करून टाक बरं एक वेळ. हाय हॅलो कर. हाय, मी म्याव म्याव बोलतो, मी म्याव म्याव बोलतो. सांगून टाक ना, मी म्याव म्याव बोलतो म्हणा. मला सबस्क्राईब करा, मला म्याव म्याव करतो मी. सध्या माझ्याच यूट्यूबला व्हिडिओ झळकत आहेत मम्मीच्या चॅनलवर. त्याला असा राग येत असेल का नाही माझा. माझी चांगली झोपायची वेळ झाली आणि ही इथं येऊन बडबड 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 करायली, तर रात्रभर मला जागाचं राहते, आहे का नाही? तर रात्रभर मी जागणार आहो आणि आता इथं येऊन बडबड करत आहेस तू. झोपू दे, रात्रभर राखण करणार आहो मी. अयो, तो का डोळे लावायला कसा बडबड तू, मी झोपतो. झोपला बघा, आहे का? माझ्या बोलण्याचा काही फलकच नाही. असा नाही झोपणार बरं का याच्यावर, याच्यावरच झोपणार. ठुसक्या ठुसक्या देऊ, ठुसक्या ठुसक्या ठुसक्या.
चावलं चावलं चावलं. आहे का जीव, आहे का अंगात ताकद आहे का? ते दात तरी गळते का? नाही ग मम्मा, मी तुला कसं चावन? तू मला खाऊ देते, पाणी देते, दुधू देते न मी तुला चावल का म्हणा? चावत बिवत नाही. गुड बॉय आहे तसा, है ना? गुड बॉय आहे. चलो बोला ना.
मी दीदीच्या इथे जाऊ?
कशाला?
अशीच.
तर चलो, आता व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
मी आलो म्हणा हुंदडून.
ऐ.
हाय का, किती जोराजोरान चावत आहे.
मम्मी.
उगच उगच उग न उगच चावतो म्हणा. बाय करून दे. बाय बाय कर इथे, बाय कर इथं, बाय करणार आहे माकडा. बरं, इथं टीका लावायसाठी एवढी जागा पांढरी ठेवली देवानं. टीका लावल्यावर छान क्युटी बॉय दिसतो मग म्हणा. चलो, स्वयंपाक करायचा आहे आता. ह्याच्या नादी काय लागत बसू मी. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि कसं येड्यासारखं बघते बघा माझ्याकडं. काय बडबडती करायली, काय बडबड करायली म्हणत असेल. So bye bye bye. ओ गो बाय, बाय केला. <laughs> बाय.